श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण सफल, बुद्धिमान असणाऱ्या व्यक्तींच्या काही अशा पन्नास सवयी बघणार आहोत ज्या आपल्यासुद्धा उपयोगी येतील. स्वतःला ओळखा. स्वतःचे गुण, दोष आणि मर्यादा ओळखा. शिकत राहा. ज्ञान मिळवण्यासाठी शाळा किंवा जीवनातील अनुभवांचा उपयोग करा. समयाचा आदर करा. वेळ आपला महत्त्वपूर्ण संसाधन आहे. गेलेला वेळ परत येऊ शकत नाही. प्रामाणिक राहा. नेहमी सत्य बोलायला आणि वागायला शिका. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. चांगल्यावर लक्ष द्या आणि नकारात्मकतेपासून दूर राहा. आत्मविश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्याला शक्य असलेल्या गोष्टी करा. आत्मनियंत्रण राखा. आपले वर्तन आणि भावना नियंत्रित करा. चूक शिकण्याची संधी म्हणून पहा. चुकांमधून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. स्वतःची कदर करा. आपला आत्मसन्मान कायम ठेवा. सर्वांसोबत सौम्य वागा. सुसंस्कृत आणि शिष्ट असणे महत्त्वाचे आहे. धैर्य ठेवा. कठीण परिस्थितीमध्ये धीर आणि शांती राखा. आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. निरोगी शरीर आणि मन हीच यशस्वीता आहे. शुद्धतेला महत्त्व द्या. स्वच्छता आणि निस्वार्थपणा जीवनात ठेवा. वाचन करा. वाचन ज्ञान आणि दृष्टिकोन वाढवते. समाजातील गरजांवर लक्ष केंद्रित करा. इतरांच्या मदतीसाठी कार्य करा. आपल्या निर्णयावर विश्वास ठेवा. अन्य लोकांच्या दबावात न येता आपले निर्णय स्वतः घ्या. कठीण परिश्रम करा. यशाच्या मार्गावर मेहनत हीच खरी किल्ली आहे. दुसऱ्यांना प्रेरणा द्या. इतरांसोबत आपले ज्ञान आणि अनुभव शेअर करा. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा. प्रत्येक क्षणी शिकण्यास तयार राहा. विचारपूर्वक निर्णय घ्या. विचार करून सर्व बाजूंनी तपासून निर्णय घ्या. संयम ठेवा. आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवून ध्येय साध्य करा. संधी ओळखा. संधी फुकट जाणार नाही, त्याचा योग्य उपयोग करा. आपले लक्ष एकटवून ठेवा. जीवनात लक्ष ठरवले तरच प्रगती होते. निरंतर सुधारणा करा. जे काही करता त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. परिस्थितीनुसार अनुकूल व्हा. परिस्थितीशी जुळवून घ्या. कृती करा. विचारांचे परिणाम मिळवण्यासाठी त्यावर कृती करा. सकारात्मक विचार करा. चांगले होईल यावर विश्वास ठेवा. विरोधकांचे मत ऐका. इतरांचे विचार आणि तर्क समजून घ्या. दुसऱ्यांचे आदर्श ठरवा. इतरांच्या चांगल्या गुणांचा आदर्श घ्या.
आशावादी राहा. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. सतत प्रश्न विचारत राहा. नवीन ज्ञान मिळवण्यासाठी सतत विचार करणं खूप गरजेचं आहे. दुराशा ठेवा. खूप मोठ्या गोष्टी घ्यायला अजिबात घाबरू नका. तुम्ही करायला गेलात तर ते नक्की पूर्ण होईल. आदर करा. सर्वांचा आदर करा, ते मोठे असो की छोटे. सहानुभूती ठेवा. इतरांच्या वेदना आणि भावना समजून घ्या. दोष इतरांवर न टाकता प्रत्येक गोष्टीत आपला भाग ओळखा. नवीन गोष्टी स्वीकारा. नवीन विचार, गोष्टी आणि संस्कृतीचा विचार करा. शांती राखा. मानसिक शांतता सर्वात महत्त्वाची असते. कुटुंबाला महत्त्व द्या. कुटुंबातील नात्यांचा आदर करा आणि त्यांना वेळ द्या. समस्या सोडवण्यासाठी शांत राहा. समस्या येतच राहतात, त्यावर तणाव न घेता उपाय शोधा. विचारशील श्रोता बनवा. दुसऱ्यांच्या पूर्णपणे ऐकणे आणि समजून घेणे महत्त्वाचे आहे. चांगली सवयी लावा. चांगल्या सवयी आत्मसात करा, जशा की वेळेचे व्यवस्थापन आणि शिस्त. स्वतःला वेळ द्या. शारीरिक आणि मानसिक विश्रांती घेत स्वतःला वेळ द्या. धनाची किंमत ओळखा. पैशाचे महत्त्व समजून त्याचा वापर योग्य ठिकाणी करा. दुसऱ्यांना मूल्य देणे शिका. प्रत्येक व्यक्तीच्या मूल्याचा आदर करा. सहकार्य करा. एकत्र कार्य करण्याने मोठ्या गोष्टी साधता येतात. दूरदर्शनाचे किंवा इंटरनेटचे योग्य उपयोग करा. त्याचा योग्य उपयोग आणि वापर करा. व्यक्तिगत आणि व्यावसायिक जीवन वेगळे ठेवा. दोन्ही गोष्टी एकमेकांपासून विभाजित ठेवा. समाजाची सेवा करा. आपल्या समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करा. तंत्रज्ञानाचा वापर कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी करा. आत्ममूल्य ठरवा. दुसऱ्यांच्या अपेक्षापेक्षा आपले मूल्य ओळखा आणि त्यावर आधारित निर्णय घ्या. हे काही नियम आहेत जे आपल्या जीवनाला बुद्धिमानपणे वागण्यासाठी मदत करू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तरी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.